सरस्वती मातेची पूजा आपण जेव्हा करतो, आता उद्या वसंत पंचमी आहे, सकाळी लवकर उठायचं, पिवळं वस्त्र धारण करायचं, आपण करायचं असेल तर, किंवा मुलांना पिवळं वस्त्र धारण करायला लावायचं आणि ते सरस्वती मातेची पूजा करायला लावायची. कारण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो, कारण ती विद्येची देवता आहे. त्यांना तिच्या आशीर्वादाची गरज असते. असं नाही की मुलांनाच, आपल्याला सुद्धा सरस्वती मातेची आशीर्वादाची अत्यंत गरज आहे. सर्वांच्या जीवावर तिने वास करावा यासाठी उद्या खूप छान असा उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर एक पूजा आहे सरस्वती मातेची, ती पूजासुद्धा तुम्हाला मी माहिती त्याची देणार आहे. आणि तुम्हाला त्याची पूजा करायची असेल तर तुम्हाला ती कशी करायची त्याचीसुद्धा माहिती देते. तर सर्वात प्रथम सरस्वती संच त्याची पूजा उद्या करायची आहे आणि ही पूजा मुलांकडून करून घ्या आणि तुम्ही स्वतः केली तरी चालते. पहिलं सांगितलं की तिच्या आशीर्वादाची गरज सर्वांनाच असते. तर काय करायचं आहे, केंद्रामार्फत तुम्हाला दिंडोरी केंद्र जवळ आसपास असेल तर तिथे तुम्हाला विद्या श्री विद्या सरस्वती पूजन संच तुम्हाला मिळून जातो. त्या संचामध्ये आपण कसं दीपावलीचा संच आणतो तसं तो संच मिळतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण साहित्य राहतं. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये पेन, त्याच्यानंतर छोटीशी एक वही त्याच्यामध्ये असते. म्हणजे भरपूर भरपूर म्हणजे ज्या जे त्याची आपण पूजा करतो त्याच्यात लागणारं साहित्य सर्व त्याच्यात मिळून जातं. आणि तुम्हाला फक्त घरून हळदी कुंकू अक्षदा चंदन फुलं वगैरे हे जे वरचं सामान असतं ते लागेल. आणि त्याची पूजा कशी करायची तर तुम्हाला दिंडो गुरुपीठ हे तुम्हाला चॅनल माऊलींचं मिळून जातं यूट्यूबलाच. तर त्याच्यावर पूर्ण डिटेल पूजा म्हणजे त्याच्यात सांगितलेली आहे आणि तशी पूजा तुम्ही तुमच्या घरी मुलांकडून करून घेऊ शकता. ही अत्यंत महत्त्वाची पूजा आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही ही पूजा मुलांकडून करून घ्याच, मी तुम्हाला सांगेल. कारण काय होतं ना, केंद्रात पण ही पूजा घेतली जाते, पण बऱ्याच जणांना केंद्रात मुलांना घेऊन जाणं शक्य होत नाही. तर तुम्ही घरच्या घरी करू शकता. फक्त तुम्हाला तो के संच पण संच तुम्हाला लागेल. आता तो संच का लागेल तर का तर कारण त्याच्यामध्ये जे काही सामान आहे, त्याच्यामध्ये जे काही सामान आहे ते आपल्याला इतर ठिकाणी पूर्ण उपलब्ध होणार नाही. त्याच्यामुळे तो संच घेऊन आलं की दोनशे का रुपयाला तो संच मिळतो. तो आणला की तुम्हाला म्हणजे काही आणायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे तो संचच घेऊन या. आणि काय होतं ना की तो संच एकदा आणला की वारंवार त्याच्यावर सेवा केली जाते. असं नाही की एकदा केली नंतर काही कामी येणार नाही तो. आणि त्याचं त्याच्यात जो तोडगा आहे तो तोडगा तुम्ही तुमच्या मुलांसोबत एक्झामच्या वेळेस देऊ शकता. तो लाल पोटलीमध्ये जो तोडगा येतो तो. तर तो संच आणा आणि त्याची पूजा यूट्यूबलाच तुम्हाला दिंडोरी गुरुपीठ ॲप सॉरी श्री गुरुपीठ चॅनलवर तुम्हाला तो मिळून जातो. त्याचा व्हिडिओ पूजेचा पूर्ण डिटेल पूजेचा व्हिडिओ त्याच्यावर आहे. तर तो व्हिडिओ बघून तुम्ही घरच्या घरी मुलांकडून पूजा करून घेऊ शकता, कारण ही पूजा उद्या कोणीच चुकवायची नाही आहे, सर्वांनी करायची आहे. मग मोठाले मुलं असतील कॉलेजची त्यांनासुद्धा पूजा करायला लावा. तुम्हाला स्वतःला वाटत असेल की नाही मी ही पूजा मला पण करायची आहे, तुम्ही स्वतःसाठी पण ही पूजा करू शकता. तर काय करायचं आहे, आणि त्याच्यामध्ये जी काही लाल पोटली तुम्हाला मिळते तर ती पोटली आता तिची पूजा आपण पूजा करते वेळेस तिची पण पूजा केली जाते. तर ती पोटली तुम्ही मुलांसोबत एक्झामच्या वेळेस देऊ शकता किंवा तुम्हाला स्वतःला तुम्हाला एखादा इंटरव्ह्यू वगैरे द्यायला जायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. म्हणजे महत्त्वाच्या कामाच्या वेळेस ती सोबत घेऊन जाऊ शकता, जवळ आपल्या ठेवायची. याने काय होतं ना की यश येतं आपल्याला त्या कामामध्ये, किंवा मुलांना समजा एक्झाममध्ये दिली सोबत तर मुलांना मुलांचा एक्झाम पेपर चांगला जातो, मुलांना अभ्यास लक्षात राहतो, कारण त्यांच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होतं, निगेटिव्ह निगेटिव्हिटी पूर्णतः निघून जाते त्यांच्या जवळची. त्याच्यामुळे ती पोटली खूप महत्त्वाची आहे. तर त्याची त्या संचाची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर उद्या उपाय काय करायचा आहे, तर हा उपाय सर्वांनी करा, घरातल्या मोठे मुलं सर्व सर्वांनी करा. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक दर्भाची काडी घ्यायची आहे. दर्भाची काडी तर तुम्हाला त्या संच जर आणला तर त्या संचामध्ये तुम्हाला मध, दर्भाची काडी ते सुद्धा मिळून जातं. तर आणि जर तुम्ही नाही आणला तर तुम्हाला मध आपल्या घरामध्ये असतोच. त्याच्यानंतर दर्भाची काडी, तर ती जर नाही मिळाली तर तुम्ही तुळशीची घेऊ शकता किंवा तुम्ही सोन्याच्या काडीने सुद्धा लिहू शकता. सोन्याच्या काडीनं म्हणजे आपलं सोन्याचं कानातलं किंवा अंगठी यानं लिहिलं तरी चालतं. तर काय करायचं आहे, मधामध्ये ती काडी बुडवायची आणि मुलांच्या जिभेवर एम सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे, एम ए एडक्याचा त्याच्यावर मात्रा आणि टिंब एम हा शब्द तुम्हाला लिहायचा आहे सरस्वती मातेचा. याने काय होतं ना की सरस्वती माता अखंड मुलांच्या जिभेवर वास करते, तिचं वास्तव्य तिथे राहतं. त्याच्यामुळे तो मंत्र तुम्हाला मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. मुलांच्या लिहा तुम्ही, तुमच्या लिहा म्हणजे आणि कोणाकडून लिहा, त्याच्यानंतर म्हणजे सगळ्यांच्या लिहा, घरामध्ये जितके व्यक्ती आहेत तित सगळ्यांच्या जिभेवर तुम्ही तो एम सरस्वती मातेचा मंत्र लिहा मधाने. त्याच्यानंतर त्या मंत्राचा जप मुलांना कमीत कमी उद्या एक माळ जप त्यांचा करायला लावा, सरस्वती स्तोत्र त्यांना म्हणायला लावा. उद्या त्यांच्याकडून ही सेवा करून घ्या. संच जर आणला तर तुम्हाला सर्व त्याच्यामध्ये सेवा त्याच्या ह्या सगळ्या सर्व सेवा तुम्हाला घेतल्या जातातच, पण सरस्वती संच समजा पूजा करणं शक्य काही कारणामुळे नाही पॉसिबल झाले तर कमीत कमी हे हा उपाय किंवा ह्या सेवा तरी मुलांकडून करून घ्या. त्याच्यानंतर मुलांच्या बुकची पण पूजा उद्या करा. सरस्वती मातेची पूजा करते वेळेस त्यांच्या बुकची पूजासुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर हे सर्व उपाय सेवा उद्या काही झालं तरी करून घ्यायच्या आहेत. आणि अडचण असेल, मुलं जर करणारे असतील तर तुम्ही त्यांना सांगा, मुलं बरोबर करून घेतात. कारण काय होतं की आपण म्हणतो अडी अडचण आहे आणि मग कसं करू काय करू, तर मुलांना सांगितलं की मुलं सर्व करतात. तर मुलांना सांगा तुम्ही कसं करायचं काय करायचं, मुलं करतात, खूप सोपं आहे. आणि जर आसपास केंद्र असेल तिथे जर पूजा तुमच्या आस आसपासच्या केंद्रामध्ये जर घेत असतील तर तो संच घेऊन द्यायचा मुलांना, मुलं तिथे जाऊनसुद्धा मुलांकडून सेवा करून घेतली जाते. पण उद्याचा दिवस अजिबात चुकू नका एवढं सांगेल मी. तर I hope तुम्हाला समजलं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.